नमस्कार मित्रांनो, तर मी आज एवढा खुश आहे की तुम्हाला तर माहितीच आहे मी कशामुळे खुश आहे काय नाही, पण साक्षीचं बघू आपण काय होतंय काय नाही. मी काय झालं, सकाळी सकाळी गेलो होतो थोडं बाहेर आणि मी तिकडं तुम्हाला तर माहितीच आहे दोन चार दिवस झालं एक व्हिडिओ टाकला होता घरकुलाच्या बाबतीत. आमचं घरकुलाचा फॉर्म मी फॉर्म भरला आहे आणि म्हणजे दिला आहे साहेबांकडे, काय होतंय काय नाही सांगतो म्हणले होते ती दोन चार दिवसामध्ये. म्हणून मी थोडं बाहेर गेलो होतो तर त्यांचा मला फोन आला अचानक आणि म्हणले की तुमचं घरकुल मंजूर झालंय. एवढा म्हणजे मला आनंद वाटला की आता नवीन घर होणार. हे आपलं पहिलं जुनं घर तुम्हाला तर माहितीच आहे आणि आता नवीन घरामध्ये किती भारी वाटेल असं वाटलं. आणि म्हणलं साक्षीला पण आल्या आल्या मी खुश होऊन साक्षी साक्षीकडेच आलो आणि म्हणलं साक्षीला पण सांगावं काय झालं काय नाही आणि आपल्या यूट्यूबला पण व्हिडिओ टाकावं. आणि मित्रांनो असाच सपोर्ट तुमचा राहू द्या आमच्यावर, तुमच्या सपोर्टमुळंच म्हणजे आम्ही एवढं फेमस झालो. आता आता बघूया साक्षी काय म्हणते काय नाही. साक्षीकडे मी जातोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत बस बसा. इथं आहे साक्षीमध्ये. आहे साक्षी, काय काय आली?
कुठे गेलता हो तुम्ही?
हा
कुठे गेलता सकाळपासून?
कुठ नाही.
आता आलो. किती वाजले? पाच वाजले तर आता आलो का?
काय असेल का खवाय काय होले, बाहेर होता जरा काम म्हणून गेलतो.
मग सांगून ते जायचं नसतंय.
कुठं सांगून सांगून नाही तर काय गेलतो, बाहेर जायलो म्हणून सांगितलं होतं ना, सांगितलं होतं ना बाहेर जायलो म्हणून, पण कवा येईल ते सांगणार सांगितलं नंतर. हा
बर, एवढा उशीर का?
हा काय नाही, असंच तुला आनंदाची बातमी द्यायची.
काय
एकदम खुश तू होशील का नाही खुश काय माहिती, पण मी तर लय खुश झालोय.
सांगा की काय?
ते हे नव्हतं का काय म्हणजे ते ते आपण पाच सहा दिवसापूर्वी एक व्हिडिओ कोणता टाकला होता, कोणता आठव बरं? हा
लय मोठे टाकलेत की व्हिडिओ, आता मला काय माहिती.
काय माहित नाही? ते हे नव्हता का आपण टाकला महाग व्हिडिओ, कोणत्या कोणते टाकली सांग बरं, माहित आहे का नाही तुला?
नाही माझ्या एवढं जाणार.
ते घरकुलाचा म्हणून नव्हता का टाकला आपला व्हिडिओचा? हा घरकुलाचा व्हिडिओ.
हा
मग ती घरकुल मी आज गेलतो तर साहेबांचा फोन आला होता की तुमचं घरकुल मंजूर झालं म्हणून.
होय, घरकुल मंजूर झाले आपलं.
हा हा
माझं वाटलं होते का नाही की घरकुल मंजूर होय.
हो, मला पण तसंच वाटत होतं ना, ते म्हणले होते दोन चार दिवसामध्ये सांगतो काय होतंय काय नाही. म्हणून मित्रांनो असाच आमच्यावर तुमचा म्हणजे आशीर्वाद राहू द्या आणि तुमच्या सपोर्टमुळं आम्ही असं फेमस झालेलो आहोत एवढं, आणि तुमचा कायमस्वरूपी असाच सपोर्ट राहू द्या. मला पण एवढं भारी वाटायला लागलंय की आता ही घर मी तुम्हाला सांगितलं होतं हे घर पाडावं लागणार, तर आता ह्या ह्या घराच्या जागेवर एक नवीन घर आम्ही बांधणार आहोत.
हम्म
तर एवढं म्हणजे सांगण्यात पण आम्हाला लय आनंद व्हायलाय. आणि तुला कसं वाटत होतं?
मला बी लय चांगलं वाटायला आपल्याला आता घर बांधायचं नवीन का नाही? आ काय लागतंय की घर हे बघा पत्रे समजा गळायलेत की.
हम्म हम्म
हा समजा येज पडलेत पावसाळ्यात कसं गळतंय या.
हा
मग घर बांधायचं.
तर बघा साक्षीला किती आनंद झालाय. आणि खास तर म्हणजे कसं मला तर एवढं भारी वाटत होतं की आता घरामध्ये एक बारक ही बाळ येणार आहे आणि बाळ बाळ होणार आहे आता साक्षीला तुम्हाला तर माहितीच आहे. आणि एवढा आनंद वाटायला लागलाय मला की किती भारी वाटायला लागले घर घरकुल आल्यावर. आता हे घर आम्ही जुनं घर आहे ती पाडून टाकणार. तेव्हा तुम्हाला हे बघा, हे तर हे पण पत्र्याचं घर आणि हे पण इकडं घर पत्र्याचं घर. आता हे सगळं तुम्हाला मी दाखवले पहिल्या व्हिडिओमध्ये. आता हे समजा पत्र्याचं घर पाडून टाकायचं का नाही आणि त्या जागेवर नवीन बांधायचं.
हा कधी बांधायचं व?
आता घरकुल आले का आता बांधायचं का? आपल्या पैसे पैसे आहेत का?
आ म्हणलाव की आलाय घरकुल,
बघा ह्याला आलं नाही तर शकतो दम नाही.
आले म्हणलाव की आताच घरकुल.
अजून हप्ते पडत असते तर पुन्हा येत असतंय. अजून ते साहेब सांगतात का हप्ता पडतोय काय नाही. पहिलं मंजूर तर झालंय, एवढं म्हणजे मोठी गोष्ट आहे, मंजूर झालंय, एवढा आनंद व्हायला आहे आम्हाला की आता तेवढंच घर झाल्यावर घरामध्ये बाळ हे आल्यावर एकदम म्हणजे घर पण जरा चांगलं वाटेल.
हा
नंतर ही असं घर पहिले जुनं, आता लवकरच आमचं नवीन घर सुरुवात होईल बांधायला. आणि मी तुम्हाला कंटिन्यू दाखवणार आहे की घर बांधल्यावर ही सगळं तुम्ही आमचे व्हिडिओ तर डेली बघता माहिती आहे आम्हाला. तर बघा साक्षीला किती आनंद व्हायला लागलाय, साक्षी हसायला लागली आता.
दोन मजली बांधायचं घर, दोन मजली
हा ए बाई काही कशी म्हणायला लागली, जेवढं येईल तेवढं आता बांधायला लागणार. आपल्याकडे काय पैसे आहेत का? मला जेवढा आनंद व्हायला लागलाय. कुठे दोन मजली?
इथं.
ए स्वप्न स्वप्न आपलं एवढे मोठे स्वप्न बघ नको. बांधू काही दिवसांना बांधू. आता आपल्या मित्रांचा सपोर्ट असाच जर आपल्यावर राहिला तर लवकरच बांधू आपण घर पण बांधू, काय ही नाही अडचण. आता जेवढं आहे तेवढं तर आपलं ह्या घ ह्या घराच्या जागेवर दुसरं घर तर आपण बांधणार, बरोबर आहे का? हा मग जेवढं ही होईल तेवढं आपण करून बांधू, काय नाही मित्रांनो.
हा
तर मी सकाळपासून म्हणजे मला आम्हाला एवढं वाटत नव्हतं की घरकुल मंजूर होईल काय, मला पण त्याच्यातला म्हणजे एवढा अभ्यास नाही आणि साक्षीला पण काय माहीत नाही, बरोबर आहे का? हा मग साहेबांनी मी जरा बोललो, साहेब म्हणले बघू आपण करूया, काय अडचण नाही म्हणले होते. मग दोन चार दिवसामध्ये तुम्हाला सांगतो काय होतंय काय नाही.
मला तर वाटलं दोन मजली बांधावं घर
मग मग बा ऐ गे बस ज्या
चांगलं, एकदा चांगलं बांधायचं तर
मग कसलं बांधायचं? चांगलं बांधायचं ना. हा
कसलं बांधता ते
कसलं बांधता किती काही एकदा चांगलं बांधायचं.
काय बाबा बोलतीस का किरायक सारखं? कुठले तेवढे तेवढे पैसे कुठले येणार आहेत?
घरकुलला येते वाटतं की.
तेवढे कुठले
मग किती येते का?
किती तेवढे तेवढे नाही येत. आपलं आपल्याला राहण्यासारखं होत आहे, बाथ होत आहे, बाथरूम, घर, विहीर एक. लय जास्त अपेक्षा करायची नाही, जेवढं येईल त्यामध्ये समाधान राहायचं. आणि जेवढं येईल म्हणजे आपल्याला काय माहीत नाही किती येत आहे काय नाही, पण जास्त काय दोन मजली सारखं काय येत नाही आपल्या, म्हणजे सगळं माहिती आहे तुम्हाला, तर दोन मजली एवढं काय येत नाही. आपले जेवढं येईल तेवढं चांगलंच आहे. आता ह्या जागेवर घर बांधल्यावर एकदम भारी वाटायला लागलंय मला तर. एवढं सांग तुम्हाला आनंद वाटायला लागलाय की आता बाळ येणार आहे पुढे चालून. बाळ बाळ झाल्यावर साक्षी आता राहायला झोपायला ही म्हणजे आता वेगळंच आहे ना इथून पुढे. मग त्याच्यामुळं घरकुल आल्यावर एकदम भारी, मला तर लय भारी वाटायला लागलंय. काय दोन मजली बांधायचं का का नाही?
मला वाटलं तसं.
कसं कसं वाटलं तुला?
चिडवा काय झालंय?
काय बी वाटन, मी एवढं एवढं झालंय तिचं आनंद मला एवढं वाटायला लागलं ना भारी दोन मजली.
दोन मजली
तर मित्रांनो काय अडचण नाही, जेवढं येईल तेवढं काय आनंद आनंद आहे आम्हाला. म्हणजे एवढं पण येईल तरी आम्हाला आनंद आहे, जास्तची काय अपेक्षा नाही. आम्हाला जेवढं येईल तेवढ्यात आनंद आहे. ही एकच रूम, एक बी रूम झाली आणि एक बाथरूम झालं तरी आमच्या बास, बरोबर आहे का? काय आता का हा दोन मजली बांधायचे आता माझी हो असं अशी मान हलवली आता.
आता नसल्यास मग काय करावं?
हम्म हम्म
नसल्यास काय करावं?
काय नसल्यास काय काय पा दुखायचं राहिले का पाय?
तेवढं येत नाही म्हणल्यावर तर
हा होय
नाही राहिले.
नाही
बघा तुझे साय सूज उतरले नाही.
बघा आता कमी वाटायला लागली सूज एवढी, म्हणजे रात्री किती दुखलं तुम्हाला तर माहिती आहे सूज. पाय सुजलेत काय अशी बसून राहण्यामुळे पाय सुजले तिचे. हा
काय आताच भाकरी करून आले.
आली का?
हा बसून नाही मी काय
हा भाकरी करून आली साक्षी. मग चालायचं काय ऊस खात बसायचं नाही. मार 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 मार. हा कुठं?
चलते की मग. आता ऊस खायला बसलेले
हा म्हणलं मी सकाळी सकाळी गेलतो, म्हणलं साक्षीला येऊन सांगावं की घरकुल आपलं मंजूर झालंय म्हणून, आणि मग साक्षी पण खुश होईल म्हणलं. आम्हाला एकदम वाटतच नव्हतं, अजून बी एवढं खुशी वाटायला लागली की आम्हाला वाटत नव्हतं घरकुल आमचं मंजूर झालं असेल. आणि साक्षीला काय वाटाणा झालाय काय की? होय तुला काय वाटा ना
वाटायले की मला वाटत नव्हतं की आपल्याला भेटन घरकुल, पण भेटलं.
काय मला एवढं हा
तुमच्या आशीर्वादाने भेटलं आम्हाला घरकुल.
तर मित्रांनो हा मित्रांनो असाच सपोर्ट राहू द्या तुमचा आमच्यावर का नाही.
असंच. हा
आम्हाला चांगला आनंद वाटायला लागलाय. आणि म्हणजे कसं एक तर असं ही पहिली परिस्थिती तुम्हाला तर माहितीच आहे आमची, आणि ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही तुमच्यामुळेच आम्ही एवढं पुढे गेलेलो आहोत. आणि एवढं आमचे जे सबस्क्रायबर आणि फॉलोअर झाले ती फक्त तुमच्यामुळे झालेले आहेत. आणि तुमचा असा सपोर्ट राहिला तर अजून काही दिवसांना आम्ही अजून पुढे पोहोचत आहोत तुमच्याच आशीर्वादानं. तुमचा कायमस्वरूपी असाच सपोर्ट राहू दे आमच्यावर. आणि ही ही घर आहे आता ह्या जागेवर तुमच्या आशीर्वादामुळेच दुसरं पण घर होणार आहे. आणि कायमस्वरूपी तुमचा असाच आशीर्वाद राहू द्या. आम्ही म्हणजे पहिल्या पहिल्यापासून तुम्ही जे फेमस केलं ते आम्हाला ह्या ह्या घरापासूनच फेमस केलेलं आहे. आणि तुमचा असाच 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 शेवटपर्यंत सपोर्ट राहू द्या.
हो.
ह्या का नाही?
<laughs> हो, आता हिवाळ्यात कसलं गार वाटायला पत्राच्या ह्याच्यात बघा. घर बांधलं की थंड वाजत नाही.
हम्म ते आता आणि आता एवढी थंडी पण वाजायला लागली ना, म्हणजे एवढा गारवा आहे इकडं आमच्या गावाकडे तळ आहे, मग तळ्यामुळे एवढी थंडी ती लय वाजायला लागली, म्हणजे गारवा पण लय आहे. मग घर पण नाही चांगलं आपलं घर पण पलीकडे रूम आहे ती पण एकदम पडाय झालेली आहे, म्हणजे चिरा चिरा पडल्या. तुम्हाला दाखवलं सुद्धा एका व्हिडिओमध्ये, सगळ्या चिरा पडून गेल्या त्या घराला पण. म्हणून आता म्हणजे नवीन एक एक पण रूम झाली तरी आम्हाला तेवढीच चांगली आहे. त्याच्यामुळे म्हणलं घरकुलाला आपल्या यूट्यूबवर व्हिडिओ काढावा आणि जे पहिला सांगितलं होता घरकुलाचा हे अजून तुम्हाला म्हणलं टाकावा आपला व्हिडिओ. म्हणजे आपले हे जे आहे ते यूट्यूबवर आणि यूट्यूब यूट्यूबवर आणि इंस्टावर जे आपले फ्रेंड आहेत आणि असे सपोर्ट करणारे ताई ही सगळे भैया काका असे लोक आहेत, त्यांची म्हणलं व्हिडिओ काढून आप दाखवावा. आणि अजून काय बोलायचे का तुला? हा काय बोलायचं का नाही?
काय नाही.
नाही नाही.
<laughs>
<laughs> तर मित्रांनो बाय. आता एवढी खुशी झाली, आता इथून पुढे बी काम जी म्हणजे आम्ही घराचं काम बी करायला लागलो तर व्हिडिओ तुमच्यासोबत म्हणजे आम्ही क- घराचं काम बी करताना मी व्हिडिओ काढणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे की कुठवर घराचं काम म्हणजे काही झालं. अं, घर बांधताना पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आमचे, आम्ही तुम्हाला दाखवतो घर पण बांधलेलं मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर बाय बाय बाय.
बाय.